माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
काल रात्री कुरभावीला, माळशिरसमध्ये कुरभावीला सहा लोक अटकले होते नीरा नदीमध्ये आणि इंदापूर पास इंदापूरवरून आम्ही एन डी आर एफच्या टीम बोलवून रात्री तीन चाळीसला त्यांना रेस्क्यू केला. मी पण फोनवर होतो पूर्ण वेळ त्यांच्यासोबत. तहसीलदार स्पॉटवर होते, प्रांत मॅडम पण त्या ठिकाणी व्हिजिट केले होते. जे आमदार खासदार सर्वांच्या सोबत आमच्या ऑलरेडी आम्ही फोनवर बोलत होतो. एन डी आर एफची टीमने त्यांना तीन चाळीसला रेस्क्यू केला त्या स्पॉटवरून. ॲक्च्युली ते गोठामध्ये ते सहा लोक होते, त्यांना दुपारीपासून आमच्या टीम सांगत होता की तुम्ही इथून निघून जा, पण ते ऐकले नाही. आपल्या माध्यमाने मला सर्व जे सोलापूरचे नागरिक आहेत त्यांना मी विनंती करतो की जर जे लोकल स्थानिक प्रशासन आहे, तहसीलदार असतील, बी डी ओ असतील, नायब तहसीलदार असतील, प्रांत असतील, पोलीस प्रशासन असतील, त्यांच्याकडून जर आपला एक आव्हान आलं की आपण कुठल्याही स्पॉटवरून निघून जा, इव्हॅक्युएट करायचे, तर आम-, आम्हाला सहकार्य करा. आणि आज गुरसाडेमध्ये एक साधू आणि तीन, एक साधू महाराज आणि दोन व्यक्ती एक मंदिरमध्ये, मला वाटतं की महादेव मंदिरमध्ये अडकले होते. ते बोटपासून दोन व्हॉलंटियर्स, कोळी समाजचे दोन व्हॉलंटियर्स आणि एक पोलीस कर्मचारी एक बोटमध्ये टाकून आम्ही, मला वाटतं की दोन तास अगोदर त्यांना पण आम्ही रेस्क्यू केलं आहे.
पाणी वाढू शकतंय काय? उजनीची परिस्थिती पण वाढते.
उजनी बघा मायनस बावीस टक्केपर्यंत गेला होता, आता ते minus seven point six percent पर्यंत आलं आहे. तर खूप कमी दिवसात जवळपास पंधरा टक्के त्यामध्ये वॉटर लेवलमध्ये स्टोरेज झाला आहे. उजनीमध्ये जे पाणीच्या पातळी असते ते फक्त आमच्या जिल्ह्यामध्ये पाऊसवर निर्भर नसते, ते पुण्यामध्ये किती पाऊस झाला, वरती किती पाऊस झाला त्यावर पण तो अवलंबून असतो. पण आता काहीच मतलब जे ब-, जसं ऑलरेडी I am डीने संकेत दिला आहे की यावर्षी पाऊसच्या जे सरासरी आहे ते त्याचे एकशे सहा एकशे सात सात टक्के महाराष्ट्रामध्ये होणार. सोलापूरमध्ये एकशे सात एकशे आठ टक्के पाऊस होण्याची शक्यता आहे. पुणे आणि सातारामध्ये पण हीच परिस्थिती आहे. मला असं वाटते की ते पुन्हा हे असे जे मार्चमध्ये झाला, पंढरपूरमध्ये झाला, तो पुन्हा पुन्हा घडण्याची शक्यता आहे. आता प्रत्येक आज संध्याकाळी एक तहसीलदार आणि प्रांतच्या सोबत मी व्ही सी ठेवली आहे, त्यामध्ये कुठल्या कुठल्या वल्नरेबल स्पॉट आहे ज्या ठिकाणीतून इव्हॅक्युएट करण्याची, अ, परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे, तो ऑलरेडी आम्ही त्या व्ही सीमध्ये आम्ही आयडेंटिफाय करतो. बाकी एन डी आर एफच्या सोबत आम्ही टचमध्ये आहे. आमच्याकडे बोट्स आहेत, व्हॉलंटियर्स आहेत, त्या व्हॉलंटियर्सची ट्रेनिंग झाली आहे. प्रत्येक जे आमचे बोट आहे आणि जे लाईफ सेव्हिंग इक्विपमेंट आहे त्याची असेंब्ली असेंब्ली एकदम थोड्या वेळेत कसा करायचे त्याची पण ट्रेनिंग झाली आहे. म्हणूनच आम्ही माळशिरसतून आणि तुमच्या गुरसाडेतून त्यांना आम्ही वेळेत काढू शकलो आणि त्याप्रमाणे त्याप्रमाणे आमची तयारी जी आहे तो आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.